नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. तुमची जी परीक्षा सुरू झालेली आहे चौदा फेब्रुवारीपासून ते दोन मार्च पर्यंत होणार आहे. आता अगदी आता शेवटचे दिवस राहिलेले आहेत. शेवटच्या दिवसामध्ये अंगणवाडी सुपरवायझर मुख्य सेविका पदाकरिता एकशे दोन पदाची जाहिरात आहे तुमची. त्याकरिता जी स्ट्रॅटेजी आहे, नेमकं काय करायचं आहे, आठ अजून तुमच्याकडे दहा दिवसाचा कालावधी शिल्लक आहे, आठ ते दहा दिवसाचा. परत कोणाचा दोन मार्चला आहे त्यांच्याकडे अजून पंधरा दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. तर आपण नेमकं अभ्यास करायचा कसा करायचा आहे, कारण तर निगेटिव्ह सिस्टीम आलेली आहे. किती प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत नेमके, अं, आपलं फिफ्टी पर्सेंट असेल तर नेमकं काय विचार करायचा आहे, सॉल्व्ह करायचा किंवा नाही, या संदर्भात आपण पूर्ण स्ट्रॅटेजी संदर्भात अभ्या जे चर्चा आहे ती करणार आहोत. तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणार आहोत. त्याकरिता शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसे जर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, सरळ सेवा जाहिरात एकशे अठ्ठावीस नवीन दोन हजार पंचवीस आणि अंतर्गतची दोनशे बहात्तर या पदाकरिता आयसीडीएस आणि संगणक विषयासहित बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध होणार आहे. याकरिता तुम्हाला आणि फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच पण सुरू झालेली आहे. याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जर आपण स्ट्रॅटेजी बद्दल बोलणार आहोत, शेवटचे दिवस आहेत अंगणवाडी सुपरवायझर परीक्षेचे. अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा दोन हजार पंचवीस कालचा जो पॅटर्न आहे त्यावर पण आपण थोडं डिस्कशन करणार आहोत. परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजे चौची जाहिरात आहे, परंतु पंचवीस मध्ये टीसीएस कंपनी मार्फत तुमची परीक्षा चौदा फेब्रुवारी ते दोन मार्चच्या दरम्यान होणार आहे. आता वेगवेगळ्या शिफ्ट मध्ये आहे, काल एकच शिफ्ट होती, परंतु बावीस तारखेपासून तीन शिफ्ट मध्ये आहे. तुमचे शंभर प्रश्न आहेत, बरोबर आहे, शंभर क्वेश्चन आणि दोनशे गुणाकरिता तुमचा पेपर असणार आहे. यामध्ये आता तोंडीच सांगतोय, लिहिण्यापेक्षा जास्त वेळ न घालवता. मराठी दहा मार्काला आहे, इंग्लिश दहा मार्काला आहे तुमचं, जीके वीस मार्काला, त्यानंतर आयसीडीएस वीस, गणित बुद्धिमत्ता वीस प्रश्न आहे, बुद्धिमत्तेवरती जास्त भर असतो. त्यानंतर I computer आणि पोषण अभियानचे दहा दहा प्रश्न असतात. असे एकंदरीत शंभर प्रश्न दोनशे गुणाचा तुमचा पेपर असणार आहे. तर तुम्ही आतापर्यंत ज्या नोट्स रीड केलेल्या आहेत किंवा जे बुक रीड केलेले असतील, हँड रिटन नोट्स असतील, त्यास फक्त हायलाइट केलेले असतील, ते तुम्हाला वाचायचे आहेत. ओके, यामध्ये शेवटच्या दिवसामध्ये जे टॉपिकवर कोणकोणत्या टॉपिकवर आता बघा, जीकेचं जर आपण बघायला गेलो तर तुम्हाला कोणते टॉपिक वरचे प्रश्न आलेले आहेत. मृदा आणि मृदेचे प्रकार, मृदा आणि मृदेचे, मृदा आणि मृदेचे प्रकार यावरती प्रश्न दोन विचारण्यात आलेले होते. महाराष्ट्र भूगोल आपण जे शिकवलेलं आहे, खनिज संपत्ती, खनिज संपत्तीवरती, परत लोकसंख्यावरती एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर हे टॉपिक परत करायचे आहेत तुम्हाला, म्हणजे एक ओव्हरलुक करायचं आहे. लोकसंख्या दोन हजार अकराची जनगणना. आता चालू घडामोडी जर बघत असेल आपण तर दोन हजार चोवीस वरती जास्त भर होता, म्हणजे दोन हजार चोवीसच्या सहा सात प्रश्न विचारले होते, दोन तीन प्रश्न फक्त आता लेटेस्ट दोन हजार पंचवीस चे विचारलेले होते. त्यामुळे तुम्हाला चालू घडामोडी एक वर्षापूर्वीच्या करायच्या आहेत. ज्यांचा एक्झाम बाकी आहे त्यांच्याकरिता हे अभ्यासाचं नियोजन आहे, फॉलो करायचं आहे. आपला डेमो पेपर पण आपण घेतलेला आहे किंवा पेपर पॅटर्न कसा होता त्याचे लाईव्ह आणि व्हिडिओ पण टाकलेले आहेत, ते तुम्ही सर्व चेक करायचं आहे कोणत्या टॉपिक वरती प्रश्न विचारण्यात आलेले होते. पुढे आहे हे झालं जीके मध्ये. परत आधुनिक भारताच्या इतिहासावरती समाज सुधारकावरती प्रश्न होते, लोकमान्य टिळक असतील, महात्मा फुले यांच्यावरती प्रश्न विचारण्यात आलेला होता. पंचायत राजवरती पण एक प्रश्न विचारण्यात आलेला होता, राज्यघटनेचं पाहायला गेलो होतो. त्यानंतर मराठी, मराठी विषयामध्ये मराठी आणि इंग्लिश या दोन विषयाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आउट ऑफ मार्क तुम्हाला हे दोन विषय मिळवून देणार आहेत. यामध्ये तुम्हाला शब्दसंग्रह आणि इकडे व्होकॅब्युलरी यावरती भर द्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला वाक्याचे प्रकार, वाक्याचे प्रकार यावरती प्रश्न विचारण्यात आलेले होते. हे चांगल्या प्रकार करायचा आहे. प्रयोग, त्यानंतर अं संधीवरती एक प्रश्न होता आणि बाकी शब्दसंग्रहावरती. ठीक आहे, गणित बुद्धिमत्ता जे आहे बुद्धिमत्तेवरती जास्त प्रश्न विचारण्यात आले होते, त्यामुळे त्याचा जास्त तुम्ही सराव करायचा आहे. आणि आता सर्वात महत्वाचं आहे निगेटिव्ह सिस्टीम. तुमची सुरुवातीला अगोदर त्यांनी सांगितलं नव्हतं, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग किंवा जी निगेटिव्ह मार्किंग आहे तुमची, त्यामुळे थोडंसं तुमचं जो गोंधळ उडालेला आहे. आणि अगोदर त्यांनी नोटिफिकेशन दिलं होतं ग्रुप टायमर लेवल म्हणजे सेक्शन दिले होते, सेक्शन ए आणि सेक्शन बी. सेक्शन ए पंचेचाळीस मिनिटाचा आणि सेक्शन बी पंचेचाळीस मिनिटाचा. इकडे तुम्हाला पन्नास प्रश्न सॉल्व्ह करायचे, पन्नास म्हणजे मराठीचे पाच असतील सुरुवातीच्या सेक्शन मध्ये, सेकंड मध्ये पाच आहे, त्यानंतर इंग्लिश पाच, इकडे पाच, सेकंड जीएस चे दहा, इकडे दहा. त्यामध्ये तुमचा टायमिंग थोडासा कमी पडतोय सॉल्व्ह करण्याकरिता. नव्वद मिनिटाचा पेपर असणार आहे, शंभर प्रश्न. आणि जो निगेटिव्ह सिस्टीम मार्किंग बद्दल आपण बोलत आहे त्या ठिकाणी तुम्हाला जर शंभर पैकी तुमचे पंच्याहत्तर प्रश्न सॉल्व्ह होत आहेत तर ठीक आहे, सफिशियंट आहे. पंच्याहत्तर दोन्ही दीडशे होत आहेत, पाच इकडे तिकडे गेले तर चालतील, परंतु एकशे चाळीस स्कोर तुमचा येतोय. तर तुम्हाला जास्त फिफ्टी पर्सेंट जर असेल तुमचं, फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असेल अँसर, म्हणजे चार पैकी तुम्ही दोन दोन ऑप्शन स्किप करतायत, दोन ऑप्शन वरती अडकून राहिलेले आहेत, कोणतं क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला वाचण्यात जर असेल आला असेल तर सोडायचं नाही अजिबात, हा क्वेश्चन सोडवायचा नाही, म्हणजे सॉल्व्ह करायचा आहे, सोडून द्यायचा नाही असं म्हणतो, स्किप करायचा नाहीये, कारण तुम्ही वाचलेला आहे आणि तुमचं फिफ्टी पर्सेंट माहिती आहे तुम्हाला, त्यामुळे हंड्रेड पर्सेंट तुमचं उत्तर बरोबर येणार आहे. ओके, हे झालं सगळ्या विषयाबद्दल, सगळ्या विषयासंदर्भात अशी स्ट्रॅटेजी तुम्ही अवलंबू शकता, कारण तुम्हाला एकशे दोन पद आहेत आणि मी सांगितल्याप्रमाणे यावर याच परीक्षेमध्ये तुमचं सिलेक्शन व्हायला पाहिजे. पुढचं आहे एकशे अठ्ठावीस पदाची सरळ सेवेची अंतर्गतची पण आहे, परंतु परतची परीक्षा होणे जाहिरात येणार आहे, परंतु अजून टाइम लागणार, त्यामुळे तुमचं एकशे दोन पदामध्येच सिलेक्शन व्हायला पाहिजे. परीक्षेच्या अगोदर जर सेंटर लांब असेल तर मुक्कामी जायचं आहे आदल्या दिवशी, सेंटर जवळ असेल तर तरी पाहून घ्यायचा आहे नंबर कुठं आलेला आहे. आधार कार्डचं original xerox, colour print, admit card, एक पारदर्शक बॉटल पाण्याची, पेन आणि महिलांकरिता मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेट तुम्हाला असणे गरजेचं आहे. हे समोर संपूर्ण परीक्षेच्या अगोदर अभ्यास थोडा कमी झाला चालेल, परंतु त्या महत्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत डॉक्युमेंट संदर्भात किंवा स्ट्रॅटेजी, ते थोडंसं इम्प्लिमेंटेशन करण्याचा प्रयत्न तुम्ही कराल अशी अपेक्षा आपण करूया. ओके, कारण तेच महत्वाचं आहे. परत जी बॅच तुमची आता आगामी ज्या भरती आहे अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा आणि अंतर्गतची, त्याकरिता नवीन बॅच स्टार्ट होणार आहे आणि यामध्ये आयसीडीएस संगणक विषयासहित असणार आहे. त्यासोबतच मेंटरशिप पण बॅच आपण चालू केलेली अगोदरच ऑलरेडी चालू होती, परंतु नवीन भरतीकरिता पण मेंटरशिप बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे, तसेच आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.